आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं वर्धा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या धामणगाव रेल्वे आणि मोर्शी मतदारसंघ तसंच अमरावती लोकसभा मतदारसंघात शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी एकाच दिवशी लोकसभा निवडणुकीकरता मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी वर्धा लोकसभा मतदारसंघातील 2 आणि अमरावती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील काही गावांमध्ये आठवडी बाजाराचा दिवस आहे. या आठवडी बाजाराच्या निमित्तानं मतदान केंद्राच्या परिसरात गर्दी होऊन मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रियेत कोणतीही बाधा पोहोचू नये म्हणून संबंधित गावातील आठवडी बाजार दिनांक 26 एप्रिल रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सौरभ कटियार यांनी प्रशासकीय यंत्रणांना दिले आहेत. राष्ट्रीय जनसंपर्क दिनानिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जनसंपर्क विभागाचे प्रमुख डॉक्टर मोईज मन्नानहक आणि पत्रसूचना कार्यालयाचे उपसंचालक शशिन रॉय यांचा उत्कृष्ट जनसंपर्क अधिकारी म्हणून कराड आरोग्य विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. Public Relation Society of India Nagpur chapter तसंच माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय नागपूर अमरावती विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय जनसंपर्क दिन रविभवन येथील सभागृहात साजरा करण्यात आला. NTA अर्थात राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नेट अर्थात राष्ट्रीय पात्रता चाचणी 2024 साठीची नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या लिंकद्वारे राष्ट्रीय पात्रता परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. 10 मे पर्यंत नोंदणी प्रक्रिया सुरू राहणार आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि सौम्य स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात काही तुरळक ठिकाणी सौम्य ते अतिसौम्य पावसाची शक्यता नागपूरच्या हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.